महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे शहर चिटणीस राजू बालाजी बारतोंडे आणि भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवार सौ सुनीता राजू बारतोंडे यांच्या वतीने या महत्त्वपूर्ण सामाजिक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. त्यांनी खासदार अशोक चव्हाण यांना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यासाठी समाजोपयोगी उपक्रमांची निवड केली. शहरातील ग्रामीण रुग्णालयात दाखल असलेल्या गरजू रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यामुळे रुग्णांना आधार आणि दिलासा मिळाला. पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल उचलत संत सेवालाल महाराज यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर आणि स्मशानभूमीच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. नंदीनगर परिसरात नागरिकांना फळे आणि मिठाईचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे आनंद द्विगुणित झाला. या सर्व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सौ सुनीता बारतोंडे आणि राजू बारतोंडे यांनी खासदार अशोक चव्हाण यांच्याप्रती शुभेच्छा व्यक्त केल्या आणि समाजकार्यासाठी आपली बांधिलकी दर्शवली. यावेळी आयोजित कार्यक्रमांना भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेवक गंगाधर पाटील डांगे, मनोज कमटे, पप्पू सोनटके, राम आबादार, विनोद चंद्रे, प्रभाकर पांचाळ, रावसाहेब चौंदत्ते, सुनील चव्हाण, मधुकर दवणे, बबलू जानेमिया, जयदीप चंद्रे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माजी मुख्यमंत्री माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या जन्मनिमित्तानिमित्त आज सरकारी दवाखान्यामध्ये गरजूंना फळ वाटप करण्यात आले. धन्यवाद. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज ग्रामीण रुग्णालय मुदखेड येथे गरजूंना फळ वाटप करण्यात आले आणि स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. असे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने शुभेच्छा.
मराठवाड्याचे भाग्यविधाते, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांकडून, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या छोट्या मोठ्या आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विशेष म्हणजे पुढाकार आमचे बंधू राजू बारतोंडे यांनी पुढाकार घेतला.
राजू पाटील राजू पाटील
त्यांच्या माध्यमातून आज स्मशानभूमी येथे वृक्षारोपण करण्यात आलं आणि त्याचबरोबर मुदखेड येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये जे गरजू रुग्ण आहेत त्यांना आज फळांचं वाटप करून आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवसाचा या ठिकाणी साजरा करण्यात आला. धन्यवाद.
मुख्यमंत्री
आमचे नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुदखेड शहरामध्ये वृक्षारोपण स्मशानभूमी येथे करण्यात आला. तसंच सरकारी दवाखान्यामध्ये फळंसुद्धा वाटप करण्यात आले. आमचे आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबतो.
राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ग्रामीण रुग्णालया येथे गरजूंना फळं वाटप करण्यात आले आहे आणि मुदखेड येथे स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले आहे. तरी सर्व भाजप कार्यकर्त्यांनी एक निसर्गाचा निसर्गाचा पोषक असलेला संदेश म्हणून वृक्षारोपण करण्यात आले आणि गरजू रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार राज्यामध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्यांना लक्षात घेता साहेबांनी आदेश दिला होता की माझा वाढदिवस कुठल्याही जल्लोषात न करता काहीतरी सामाजिक उपक्रम करून माझा वाढदिवस साजरा करण्यात यावा. ते लक्षात घेता मुदखेड येथील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे शहरामध्ये विविध सामाजिक कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी घेण्यात आले. त्यामध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे, तसेच ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच आमच्या काही पदाधिकाऱ्यांनी जे गरीब महिला आहेत, निराधार आहेत किंवा पासष्ट वर्षाच्या वरच्या आहेत, त्यांचे काही फॉर्म भरून ते सुद्धा आज तहसीलला देण्यात आलेले आहेत. तर असे विविध सामाजिक कार्यक्रम ज्यातून गरीब जनतेचा काहीतरी फायदा होईल असे उपक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी सर्व पदाधिकारी, आमचे शहराचे माजी शहराध्यक्ष पप्पू सोनटक्के, आमचे न माजी नगरसेवक रावसाहेब दादा, आमचे सहकारी राजूदादा बारतोंडे, देवणे साहेब, कमटे साहेब, सर्व संजयदादा चव्हाण हे सर्व उपस्थित होते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आला. आमच्या डांग्यांना असेल यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडला.
मागील काळात निराधारचे फॉर्म भरले होते, त्यांना आतापर्यंत पैसे भेटत नाही, तर अजून आपण भरले त्या संदर्भात काय?
आता मागील काळात जे भरण्यात आले होते त्यामध्ये काही काही जणांच्या त्रुटी वगैरे आल्या होत्या. त्या त्रुटी कमी पूर्ण करणं काय झालं मागच्या वेळेस काय झालं की काही जणांना निराधाराचे फॉर्म भरले, काही महिलांचे आणि लाडक्या बहिणीचे आले. तर सरकारची असं असते योजना की कुठल्याही एका योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो, दोन दोन योजनेचे लाभ मिळत नाहीत. त्यामुळे काही जण त्यातून बाद झाले, तर त्यांच्या पाठपुरावा करून परत आम्ही फॉर्म भरले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.